नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अ, आज आम्ही बनवतोय सोयाबीनची भाजी. म्हणजे आम्ही सोयाबीनची भाजी बनवते असं मला म्हणायचं होतं. हा, आज इथं ताई है, ये है हमारी ताई, ये है हमारे सोयाबीन, ये कांदा पत शी, हे लय घाण होता.
सोयाबीन का पतेला. और वो है हमारा कांदा.
ये हमारा लहसुन है हमारा, ये हमारी ताई.
उधर लगा है, अ,
और अभी मैं तुमको दिखाती हूँ इस चैनल के हेड ऑफ ओनर संदीप भाऊ वाकचौरे. आणि हे इथं हे संदीप भाऊ वाकचौरे आणि यांनी आमची मशीन खराब केली आहे, म्हणजेच आमचा मिक्सर खराब केलेला आहे.
या दोघांनी काय माहितीये का, या दोघांनी खराब केलेले.
ते डोक्यावर टायर कट चाललंय झालं तुझं ते चक्रम.
इडलीवाले दादा.
इडलीवाला अन्नाचे.
हा, हे पुढे हा इडली दिसतो.
आपली पोडे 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 इपडे पोडे पोडे कन्नाडे.
धंग धंग धक्का धक्का धंग धक्का धक्का धक्का
वतड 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 वतड.
अरे संपलं म्युझिक.
मम्मी बगीच्यातून दूर निघणार आहे मम्मी.
दडाडे दडाडे.
अहो मिक्सर खराब नका करू तुम्ही, कळलं ना? परत मिक्सर नाही.
तुम्ही खराब केलेला आहे मिक्सर दोघांनी पण.
आम्ही नाही खराब केलेलं आहे. इथं आमचं असं चाललंय वाटण.
आणि हे वाटलं जात नाही बाबा.
मम्मी
आम्ही बनवणारे इडली.
वाट लावते एवढा एकच आहे आपल्याकडे.
हा ना मम्मी, तुम्ही वाटा मम्मी, तुम्ही वाटा.
मम्मी, नको. त्या दिवशी ना काहीतरी बारीक करत होते.
आज संदीपला खूप सारं माझ्यावरती प्रेम आलेलं आहे की मम्मी मी तुला मदत करतो की काय वाटायला बाळा.
शेंगदाणे शेंगदाणे वाटायला.
आपण इडली बनवणार आहे ना.
अगं बाई तू ग बस ग, मी तुला मदत करू लागतो तरी तू काय म्हणते मला?
मिक्सर-
मला येतं ना, मला येतं, मी शिकवते तुला.
कमी द्या.
संदीप तू मोठा झाला असा का, असा मोठा झाला का तू? पाय बाई मला अशी बोलती, मला किती वाईट वाटतं.
मोठे झाले म्हणजे चार वेळा त्या मिक्सरवर ते गुरगुर आवाज येतो ना, तर घाबरून राहिले.
मग भीती वाटते मला.
दाब नका देऊ त्या मिक्सरवरचे पण ते मिक्सरचं.
हा ना.
दाब नको देऊ का? चोर केलं तर
लूज धरायचा असतो.
तर आहे ना, खरं सांगू का, संदीपला खूप सारी मला आव- त्याला आवड वाटते मम्मीला मदत करायची. कशाला पण मधी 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 करतच असतो तो. तसा बाकीचं कोणी नाही, ऋतून ते तर चालूच राहतं, पण संदीप मधी मधी करतो ना, मला लय आवडतं, म्हणजे त्याच्यावर चिडायला भेटतं मला.
बघा बघा, आता हे बघा, हे कसं आहे.
अरे मिक्सर खराब होऊन जाईल.
आ! इथं मोकार.
मला
इथं लय आवाज झाला, चला तिकडं, चला आपलं तिकडं चला. लय आवाज केला माहितीये यांनी, एवढं जोरात आपटलं ना दरवाजा. आई आई आई, हे बघा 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 काय झालं, बघा बघा आम्ही तिकडे गेलो आणि काय झालं.
उतू गेला फेस आला त्या सोयाबीन.
मम्मी उद्या ही व्हिडिओ बघू नका प्लीज, प्लीज मम्मी सॉरी, चुकून सोयाबीन उतू गेलं,
सोयाबीन नाही, सोयाबीन मधलं पाणी.
सोयाबीन मधलं पाणी उतू गेलेलं आहे. आणि आज आम्ही सोयाबीनची भाजी बनवणार आहे आणि आज आम्हाला धमकी बी दिली आहे यांनी की झटका देत होते मला, चांगली नाही झाली तर ती अख्खी तुमच्याच नरड्यात कोंबू असं म्हणले,
हे जर जर सोयाबीन जर सोयाबीनची भाजी चांगली नाही, हा
असं आम्हाला म्हणले, नाही खाणार म्हणले.
चार दिवस खायची दोघींनी,
हा हा चार दिवस लय पोटामध्ये आली नाही या ताईंची आत्ता अशी.
चार दिवस खायचे म्हटले.
हा
कारण का आमच्या आमचे उद्योग असेच होत असताना कधी चांगलं होतच नाही. आमच्या पावभाजी तेवढी चांगली झाली होती बाबा, बरं झालं.
हा ना, तेवढे आम्हाला काय माहिती चांगली झाली का, तोंडावर कौतुक करायचं म्हणले चांगली म्हणली, पण ठीक आहे, एक मनाला आशा तर दिली की चांगली झाली होती. पुढच्या वेळेस पासून आणखीन छान बनवायचा प्रयत्न करू.
तुम्हाला माहितीये का आम्ही डाळ भात नाही म्हटलो तरी पण आम्ही काल डाळ भातच बनवला.
आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही परवा आणि काल दोन्ही दिवस डाळ भात बनवला रात्रीचं. का होत आहे
पण आम्ही आहे ना खरंच ना हो, भाजीचं लय हे होतं हो.
लोड येतो भाजीचा, लोड येतो.
आणि आता सगळं बाजारात वाळलेलंच आहे.
हा ना, त्यामुळं ना.
भा- ती कोथिंबीर आणली का दोन दिवसात सुकून जाते.
हा ना, दोन दिवसात सुकून जाते. आता तर आमच्याकडे कोथिंबीरच नाही आणायचं.
भूमीच्या हाताला लय कळ लागली दोन तीन हा दोन तीन वेळ
मी जर असा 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 कॅमेरा हल्ला माहितीये का, कसं माहितीये, असं असा खाल्ला कॅमेरा डायरेक्ट. तर आमची सोयाबीन अजून काही शिजायला मागत नाहीये.
शिजली येते सोयाबीन, शिजायला वेळ नाही लागत, पण तरी पण मम्मी त्या दिवशी आम्ही चिल्ली नाही बनवत बरं का, उगाच तुम्हाला वाटायचं सोयाबीन चिल्ली.
हा चिली बिली नाही बनवते. हा कांदा टाकलाय ना,
मम्मीने अजून सोयाबीनची रेसिपी नाही बनवली.
बनवल्यावर बघा. आल्या फोनवर आल्या या ताई पार.
फोनवर कॅमेरा तुझ्याकडे होता येडे.
ही अनोखी गाठ कोणी बांधली.
आई
मला आहे ना लय सारं नाचायचं मन होतं माहितीये का, पण नाचायला आहे ना नाही नाही असं मस्त डीजे ला डीजे विजे लागला का छान असं धडाम धुडाम नाचायचं मन.
जर नाच नाच कसं नाचणार आहेस
असं छान. आमच्या भाऊजींचं लग्न झालं का मग कसं मस्त नाचीन मी.
तरी पण जरा हे दाखव ना तुझा ट्रेलर.
नाही हो असं trailer no sorry, शांत बस, आता वेळ नाही माझ्याकडे.
Trailer please ma'am, please trailer please. हे आती झालं असं वाटत नाही.
आता मला मॅम बोलल्या म्हणून म्हटलं.
ट्रेलर दाखव ना मॅम प्लीज.
नाही, ट्रेलर बघून ये नंतर.
दाखवा हो, दाखवा.
यांच्या घुरघुर आवाज लय येतो ना मिक्सरचा तुम्हाला. हा, तुम्हाला एक राज की बात बतानी है. हे ना मदत करते माहितीये का? नाही नाही करते, पण ह्यांनी ना त्या दिवशी नाही का हो खोबरं आणलं होतं.
दूरच काढला मिक्सर.
हा, खोबरं आणलं होतं ना, म्हणते ना आमच्याकडून तुटला. खोबरं आणलं होतं आणि ना म्हणजे अं,
आता नाक आपली पोडे.
मम्मी म्हणतात ते गाणं आपडी पोडे पोडे. हा ऐका ना, तर त्या खोबऱ्याचा ना ज्यूस बनवला होता. त्या ज्यूस मधनं ना छान लागला, एकदम भारी लागला बर का हो. उद्या तुम्ही उद्या व्हिडिओ बघताना तुम्हाला समजन. व्हिडिओ लय व्हिडिओच म्हणते, ज्यूस लय छान लागला. पण ना तेव्हा मिक्सरचा धूर ह्यांनी काढला आणि आ मम्मींना सांगितलं, आम्ही दोघींनी मिक्सर खराब केला. असं झालं होतं का हो?
हा ना.
आपण खराब केला नाही ना? कधी कधी असं वाटतं या खो हे खोटं बोलण्यामागचं कारण काय असावं, काय असावं? का लांब लांब चालल्या तुम्ही असं?
जवळ लय झूम होत होतं मम्मी.
जवळ राहुनी दूर दूर दूर. लय आवाज येतोय.
चला आता आमच्या भाऊजींकडे बघू. किती वाटलं मम्मी यांनी आतापर्यंत? एवढं एवढंच वाटलं का? बघा, म्हणून म्हणत होतो मिक्सर नका देऊ यांना.
तुमच्या दोघींपेक्षा काम मी भारी करतो बर का हे शंकरपाळे. हा.
शंकरपाळे.
आणि नारळ डोकी वहिनी आहे ना, त्या वहिनीपेक्षा भारी काम करतो मी. हा.
अहो हा, त्यांना सांगायचंच राहिलं. हे म्हणले ना त्या दिवशी तो नारळाचा ज्यूस नव्हता का बनवला, तेव्हा यांनी मिक्सर खराब केलाय.
हा.
तो
हा ना.
हा, अजून नाही राहिला त्याला, किती दिवस झाले, झाला
नारळाचा ज्यूस आहे का अजून पण?
आता बोलले असते.
फेकून दिला ना.
संपला.
मी पिले होते, लय छान बनवला होता संदीप तो.
हा, मला पण आवडला होता.
मला खूप आवडला होता.
खरंच पिली होती का हवेत गोळ्या मारती?
नाही नाही, खरंच पिली होती दुपारच्या वेळेस.
घे बरं माझी शपथ.
मी पण पिले होते, मला पण.
तुझी शपथ बाळा, मी खोटं नाही बोलत.
मी पण पिले होते, मला.
तू पिले ते फेकून दिला त्या ज्यूस. हा.
मी फेकला नाही, खोटं बोल.
मी निदान चव तरी बघितली भाऊजी, काय हो?
चव नाही नाही मम्मी, हे दोघे ना लय भामटे ये.
यांनी कोणीच नाही पेला.
नाही, यांनी प्याला बर का, आणि वहिनींनी पण पिला.
पिला मम्मी मी.
हा.
वहिनीने अर्धा ग्लास पिला, हिने फक्त एक दोन घोट केला. म्हणलं तुम्हाला नाही पैसे तर मला द्या, मी ओतून घेतला माझ्या ग्लासमध्ये, मी तरी काय करणार? बरंच बरं सांगा का नाही? हा एवढा ना मग असं चुकीचं, तुम्ही तुमचा स्वयंपाक सोडून इकडे कसे झाले आमच्या बोकांनी बसायला?
बस बस नाही बरोबर ना, असं बोलायचं होतं ना तुम्हाला. म्हणजे हे का असं काय?
सोयाबीन शिजतंय.
हा अशी कसं काय आली तू इकडं? हा
ए लागन ना रे गुडघ्या बिडग्याला.
एवढं जोरात पाडलं ना.
हा
आज झगा घातला तिनं, झगा.
हा, झगा बघा न मला बघा.
ते नाही का कोणतं गाणं, तुझा झगा ग झगा ग वाऱ्यावर उड,
माझा जगा ग जगा. मम्मी, आता मिक्सर खरंच नाही राहणार.
झगा ग वाऱ्यावर उडतोय,
तुझा झगा ग झगा ग वाऱ्यावर उड, ए डुमक डुमक लचक लचक तुझी चाल,
लचकती की तुझी चाल, छन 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 पैजण रे बोले.
पैसे ग बोल.
आकार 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 तरी जरा सोळी हा तुझ्या गाज दिला आकार.
मग अशीच दिला आकार तिनं. <laughs> दिला.
कसा ग
ही अनोखी गाठ कोणी बांधली
आ.
याला आकार म्हणत्या का?
म्हणत होते ना.
हा.
नाही, अजून हाय पुढे.
हा.
जवळ राहुनी दूर दूर तू आ असं
तुझ्या अंगावर ते सांडवलं पाहिजे.
घाण केलं ना.
नाही नाही, चुकीचं बोलली गाणं. परत एकदा, परत.
नाही,
जवळ राहुनी.
कोणतं गाणं आज यायचं बंद करते.
तेच घाण केलं माझं बघा मम्मी.
सांग ना, तू बोलत होता ना गाणं. संदीपला छान बोलतो बरं का आकार.
हा.
मम्मीला आता कळलं आकार म्हणजे काय, तरी पण मम्मी म्हणते संदीप लय छान बोलतो.
तुझ्या सपना लईच भारी तू भन्नाट पोरी, टिन टिडिन टिन टिडिन टिन टिडिन टिन, लईच भारी तू भन्नाट.
अहो यातनं धूर निघतोय.
ते तुम्ही खराब केले म्हणून.
तर तिथं पाठ आहे तुला वाजवायला.
हा, ते मिक्सर नका वाजवू.
लईच भारी तू भन्नाट पोरी, टिन टिडिन भन्नाट टिन टिडिन टिन टिडिन टिन.
दिसायला ते ग्रीन ग.
लईच भारी तू भन्नाट पोरी, तुझी डॅशिंग सगळ्यांच्या वरती, तुझी डॅशिंग सगळ्यांच्या वरती.
आ, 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 मी तुझा परशा ग आणि तू माझी आरची.
अगं मी तुझा परश्या ग,
टणन टणन.
आर्ची आर्ची, तुझा परश्या ग, तू माझी आर्ची.
आता मी उभी असते ना, लय भारी जागा फिरवला असता मी.
येऊन जा ते आज झगा घातला तर संदीपला तिकडून तेच तर ते झगा कसं रे
तसं नाही, तसं नाही. चला मी चालले.
<laughs> ते दरवाजा लागे ना.
असं आहे ते.
काय मला नको जागा घालायला नाही तर असं.
तो झगा आहे ना खरं म्हणजे फाटला होता इतक्या दिवस, मी शिलाई मारली त्या झग्याला. काय ग भूमी?
हा, मग मी
आणि मग तो जागा भूमिकाने घातला. वा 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 वा, गोल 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 गोल, बुंग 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 बुंग.
किती छान दिसतो ना लाल झगा.
मित्रांनो, लय अवघड आहे, तुम्हाला काय सांगू, लय त्रास दोन तीन दिवस.
हा झगा मला यांनी घेतला होता लग्नाच्या आधी.
आणि इकडे बघा शांतपणे ऋतू बसलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. इकडे या,
कॅमेरामॅन फोकस कर रहा है.
इकडे दाखवा ऋतूची स्टाईल बघा तुम्ही.
कैमरामैन नहीं मम्मी, नारळ की वही फोकस कर रही
द्या इकडे लवकर.
मी दाखवू का ऋतुताईंची स्टाईल?
है. हाँ, हमको फोकस कर रही है नारळ की वही.
हा.
अशा बसले ऋतुताई.
हाँ,
फिरता आलं पाहिजे, सगळे आले पाहिजे.
<laughs>
काय ग भूमी, बरोबर ना?
बरोबर. भूमी, काय चुकतं ग?
हा बरोबर आहे कॅमेरा.
पाय इतकं भारी पीठ केलं मी. हा, आणि हा जागा आहे ना, हा जागा.
पीठ या भाऊजींनी आहे ना, खरं सांगू का,
हा असं जरा बोलत राहिलं का मग बरं वाटत.
एवढं एवढंस पीठ केलंय आणि त्यांना वाटतं का मी डबाभर पीठ वाटलंय.
हा ना, असं.
आणि थकले पण, बसले पण बर का त्यांनी माणसाला.
नाही, आणि
आता थोड्या वेळ तो काय करण असं नादी लागतो, मला त्याचं सवय आहे लहानपणापासून मम्मीला थोडी थोडी मदत करायची.
हा,
आता थोड्या वेळ बरं का, एक दोन झालं का वाटून, हे बाई तुझं तू वाट मी चाललो, हा असं पण करून जाईल तो.
हा हा पॉइंट आहे.
त्याला एखादा पोरगा असतच असं, बरोबर का नाही?
मम्मी तुमच्याकडे कशाला
मिरच्या
अजून
बघायला?
निसाच्या टायमाला नाही का निसल्या.
हा
थांब मम्मी, तुम्ही निसा, मी भरतो. दोन टप्प भरली, झालं बाई, मी उठतो आता, मला नाही, तुम्ही तुमचं निसा.
नाही, मला याच्यात इंटरेस्ट नाही.
मला इंटरेस्ट नाही बाई.
I am not इंटरेस्टेड बाई, I am not
हा, not interested.
त्याची लय मज्जा असते असं.
interested.
ते अजून लहान आहे ना, लग्न झालं म्हणजे तुम्हाला सांगते माझे तिन्ही पण मुलं खूप लहान आहे, खूप लहान म्हणजे आत्ताशी बावीस तेवीस वर्षाचे आहे. तर मग अजून लहानपणाच चालू आहे त्यांचं. लग्न झालं त्यांच्या नशिबात होतं लवकर लग्न, म्हणून त्यांचं कल्याण झालं. <laughs>
कल्याण, हे कल्याणची आहे, कल्याणची.
मी कल्याणची झाले.
तिला काय झालं का? अहो काय करता, तुम्हाला काय सांगू, मी कल्याणची आहे ना, तुमच्यासाठी लय भारी म्हणजे.
तर आपल्या रेसिपी चॅनलवरती इडली डोशाचा व्हिडिओ येणार आहे. इडली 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 आणि मेंदवडा
हा, इडली मेंदूवडा.
वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे आहे आणि खूप छान आहे.
मम्मी मम्मी मम्मी.
मम्मी ते पोडे पोडे.
आपडी पोडे पोडे करणारे, आपडी पोडे पोडे ऐ हरे तुम दक दक दक
मला मम्मीचं मम्मीचं आवडीचं आवडीचं गाणं कोणतं माहितीये का?
मला खूप आवडतं विजयचं गाणं आहे बरं का ते.
हा
हा सागरी किनारा, ओ
किनारा.
हा मम्मी.
हा सागरी किनारा, ओल्या तांदळाचा वारा, सागरी किनारा,
आसागरी किनारा. भूमीच्या आवडीचं गाणं तुम्हाला तर मी सांगितलं आहे, ढोलकीच्या तालावर.
आ,
आ. आणि ऋतूचं कोणतं गाणं आहे ग?
राजा
मी कशाला आरशात पाहू ग, मी
ओ मम्मी,
काया आरशात राहू ग.
कशाला अंगणात राहू ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग. छान आहे का नाही ऋतू तुझं गाणं आवडीचं?
विनायक भाऊ, विनायक भाऊंचं पण आवडीचं गाणं कोणतं माहितीये का?
मला हे गाणं आवडत.
विनायक भाऊंचं गाणं गाणं आवडीचं नाव कोणतं? आवडीचं गाणं कोणतं माहितीये का?
सांगू त्याला
जिंगलंय जिंगलंय ग, अगं सारा जिंगलंय जिंगलंय ग. तू कधी कधी रंग रूपान पोरी तुझ्या ग.
त्याचं गाणं बोलायचं स्टाईल आहे ते. ला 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 देवा
ला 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 ला
ला ला ला ला ला ला तेरा देवर दिवाना,
ला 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 ला.
ये दिख मेरा.
हाय राम साली का हाय मैं दिवाना.
सानिका.
जा बरं तुम्ही तुमच्या तिकडे स्वयंपाक करा, आमच्या नका नादी लागू, जा.
हे बघा, असं असतं. मी कॉमेडी करायला म्हणजे यांच्यापेक्षा स्पट आहे, तर माझी कॉमेडी म्हणजे यांना लोड येत असतो.
एक्सपर्ट म्हणजे काय?
मग आमच्या सिनियर आहेत ना मम्मी, म्हणून.
मग मग मगाशी म्हणले ना मम्मी मागाशी मला, मी तुला शिकवलंय, तुम्हाला नाही. मग मी बोललो हा बाई काय करते मग तुम्हाला शिकवलं.
मी शिकवलं म्हणून तो एवढा मोठा झाला.
पाहिलं का?
चार गोष्टी मी त्याला छान शिकवल्या म्हणून त्याला वाचता येतं, लिहिता येतो. मी अनाडी असून माझे मुलं मी अनाडी ठेवले नाही.
खरं बोल, बीएड कम्प्लीट आहे तुझं?
हा, डीएससी ॲग्री झालेले माझे,
काय देशी ॲग्री?
बीएससी ॲग्री मला, BSc agri.
B S C mummy, D S C.
BSc agri झालेला आहे.
हा
तर कोणाला
हा.
मम्मीला.
माझ्याकडे टीचर आहे, मी टीचर पिक्चर सगळी आहे.
कुणाला जर शिकायचं असेल
जर कुणाला झाडांना
तर मी बायोमध्ये आमचा ऍड्रेस सेंड केलाय. आमच्या खालच्या घरात ट्युशन भरतात.
हा मिस पिओ,
सकाळी तुम्हाला मी ट्युशनची व्हिडिओ दाखवेन, ते बी साडे दहा अकरा वाजता.
मिस पिओ.
मिस पिऊ.
चला, आपली कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आमची पिऊ.
आलं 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 आलं.
मी कशाला आरशात पाहू ग, मी तर माझ्या रूपाची राणी ग.
तर चला मित्रांनो, आता आम्ही आमचं काम आवरून घेतो. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला.
आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय
बाय.
बाय.
सगळ्यांना.